हॅलो फ्रेंड्स, मी निशा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल vaibhavi stiching classes. आज आपण ब्लाऊजवरून मापं कशी डायरेक्ट घ्यायची आणि मेन फॅब्रिकवर कटोरी ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता चला मग मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजवरून माप घेऊन मेन फॅब्रिकवर कटिंग करायची. चेस्ट आहे आपली 28 इंच, त्याच्यावर मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे.
मी ब्लाऊजची संपूर्ण लांबी घेतलेली आहे 12.5 इंच आणि त्याच्यात 1 इंच ॲड करायचं आहे. असं करून आपण 13.5 इंच घेऊया. त्यानंतर आपली चेस्ट आहे 28 इंच. इथं मी तुम्हाला दाखवत आहे 13.5 इंच मी लांबी घेतलेली आहे. त्यानंतर आपलं शोल्डर आधी
आपण बघूया आपल्या ब्लाऊजची छाती किती आहे. तर मी इकडनं मोजून घेत आहे. याची छाती आहे, याचं निम्मे आहे, दुसरा भाग आहे याचं 14 इंच, म्हणजे आपली चेस्ट आहे 28 इंच. तर मी इथं लिहून घेत आहे, छाती आपली आहे 28 इंच, त्याचा चौथा भाग येईल 7, 28चा चौथा भाग 7 येईल आणि त्याच्यात 2 इंच ॲड करावा लागेल. त्यानंतर आपलं शोल्डर आहे 10 इंच, 10चा अर्धा म्हणजे 5 आणि त्याच्यात अर्धा इंच ॲड करावा लागेल. असं करून आपण 5.5 इंचावर शोल्डर घेऊया, शोल्डरची मार्किंग करून घेऊया. त्यानंतर आपलं आर्महोल आहे 5.5 इंच, तर मी इकडनं 5.5 इंच घेत आहे आणि लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपली छाती आहे 28 इंच, त्याचा चौथा येईल 7 आणि त्याच्यात 2 इंच ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण अशी लाईन आखून घेऊया. त्यानंतर आपल्याला कमर घेर मोजून घ्यायचं आहे. कमर घेर आहे आपलं चौथा भागच डायरेक्ट मी घेत आहे क्रॉस पट्टीवरून 6.5 आणि त्याच्यात 2 इंच ॲड करायचे आणि प्लीट्ससाठी बॅक पार्टसाठी अर्धा इंच घेत आहे मी याच्यात. तर आपल्याला ही रेष पण आखून घ्यायची आहे. ह्या दोन्ही तिन्ही लाईन आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. मी अशी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इकडनं आर्महोलसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे आणि आर्महोलला शेप देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर खोल भागासाठी पण अर्धा इंच घ्यायचं आहे आणि दोन्ही आकार आपल्याला देऊन घ्यायचे आहे. हे झालं. त्यानंतर आपण इकडनं गळा रुंदी घेऊया 2.5 इंच.
आणि गळा घेऊया 6.5 इंच. तयार आपल्याला 6 इंच पाहिजे आहे. त्यानंतर आपलं शोल्डरमध्ये जाईल अर्धा इंच. तयार आपलं 6 इंचावर येईल गळा आणि गळ्याला असं राऊंड शेप देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर शोल्डर डाऊन आपल्याला गळ्याकडनंच घ्यायचं आहे, कारण की आपण आपलं शोल्डर वगैरे काही पडणार नाही, बरोबर परफेक्ट फिटिंगमध्ये येईल. त्यानंतर आपल्याला असं डबल घडी करून घ्यायची आहे आणि दोन्ही पार्टसाठी कटिंग करून घ्यायची आहे. तर मी असं ठेवून घेतलेलं आहे, बरोबर एकदम परफेक्ट ठेवायचं आहे आणि याची कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही पार्ट याच्यातच मिळून जातील. आता दोन्ही पार्टची कटिंग करून घ्यायची आहे आणि मी तुम्हाला याच्यातच कटोरी कशी कटिंग करायची आहे ते दाखवणार आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इकडनं मोजून घ्यायचं आहे आपली कटोरी किती आहे. तर कटोरी आहे 5 इंचावर. तर आधी मी क्रॉस पट्टी घेऊन घेत आहे. इथं 3 इंच आणि इकडनं 2.5 इंच आणि क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर 5 इंचावर आपल्याला कटोरीची मार्किंग करायची आहे. तयार आपली कटोरी होईल 5 इंचावर. तर मी 5 इंचावर आखून घेतलेलं आहे आणि इकडनं आर्मोलच्या साईडने 2.5 इंच घेतलेला आहे आणि कटोरीला शेप दिलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपली फिनिशिंगमध्ये कटोरीचा आकार झालेला आहे. त्यानंतर क्रॉस पट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच वरच्या साईडने आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीला. आता मी क्रॉस पट्टीला पण आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही आपले याच्यातच निघालेले आहे. मी इकडनं गळ्याची मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डरच्या साईडने कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट पार्टची कटिंग करायची आहे. मी इकडनं खोल भाग पण कटिंग करून घेत आहे फ्रंट पार्टचं आर्महोल. आता आपल्याला ह्याची कटिंग करून घ्यायची आहे. मी याची कटिंग करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला वेगळ्या कापडावर कटोरी ब्लाऊज कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आहे. तर आपल्याला याच्यात तिन्ही पार्ट मिळून जातील, बॅक पार्ट, क्रॉस हे साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी, हे तिन्ही पार्ट आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर आपल्याला फक्त कटोरी वाढवायची आहे दुसऱ्या कापडावर. तर चला मग आपण कटोरी वाढवूया दुसऱ्या कापडावर.
आता आपण बॅक पार्टचं गळा मोजून घेऊया. ब्लाऊजवरून किती आहे तर त्याच्यावर आपण मार्किंग करून गळा कटिंग करून घेऊया. आपला गळा तयार आहे 10 इंचावर, तर मी डायरेक्ट इकडनं पट्टी 3 इंचावर घेत आहे. कस्टमरने सांगितलेल्या पद्धतीने मी करत आहे गळा. त्यांना 2.5 इंचाची पट्टी पाहिजे आहे, त्यामुळे मी 2.5 इंच पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे राऊंड नेकमध्ये. आता आपण कटोरी कशी वाढवायची आहे ते बघून घेऊया. आता मी एक फॅब्रिक घेतलेलं आहे, पीसमधलंच आहे ते, त्याच्यावर ठेवून मी तुम्हाला कटिंग करायची दाखवत आहे. तर जशीची तशी कटोरी अशी तिरक्या कापडावर ठेवून याची मार्किंग करून घ्यायची आहे. बरोबर बघायचं आहे, क्रॉस कापडावरच ठेवायची आहे आपल्याला कटोरी. आता याची मार्किंग करून घ्यायची आहे जशीची तशी. त्यानंतर या कटोरीला आपल्याला वाढवायची आहे याच्यावर. आता ही मार्किंग करून घेतलेली आहे आपण. त्यानंतर दोन्ही साईडने 1.25 इंच घ्यायचे आहे. इकडच्या साईडने 1.25 इंच घ्यायचं आहे कटोरीसाठी आणि इकडच्या साईडने पण 1.25 इंच. त्यानंतर वरच्या साईडने अर्धा इंच दोन्ही साईडने आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता मी कसं आकार देत आहे कटोरीला. हे वारंवार तुम्हाला सांगत आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही जर का कटोरी कटिंग करसाल तर आयुष्यभर कधी विसरणार नाही आणि एकदम परफेक्ट तुमचा ब्लाऊज तयार होईल. त्यानंतर दोन्हीचा सेंटर काढायचा आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने टक्स पॉईंटसाठी 1 इंच घ्यायचा आहे आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे. बरोबर चेक करायचं आहे. मी दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच घेतलेला आहे आणि खालच्या साईडने 1.25 इंच घेतलेला आहे आणि कटोरीला आकार दिला आहे. आता आपल्याला कटोरीची कटिंग करून घ्यायची आहे. खूप छान सोपी पद्धत आहे माझी कटोरी ब्लाऊज कटिंगची. तर तुम्ही नक्की बघा माझा हा व्हिडिओ आणि मी 2-3 व्हिडिओ पण कटोरीचे टाकलेले आहेत माझ्या चॅनलवर, तर तुम्ही तिथं जाऊन पण बघू शकता. त्यानंतर आपलं हे झालेलं आहे, सगळी कटिंग झालेली आहे आपली कटोरी ब्लाऊजची, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथं बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाही आपली आहे 3-3.5 इंचाची. मी इथं माप घेऊन घेत आहे बाहीचं, 3 इंचाची आहे, तर आपल्याला 3 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे.
4.5 इंचावर मार्किंग करून घेत आहे मी. 1 इंच जास्त घ्यायचं आहे आपल्याला याच्यात, शिलाई मार्जिनमध्ये जाईल त्यासाठी. त्यानंतर आपली छातीचा चौथा भाग आणि त्याच्यात 1 इंच ॲड करायचा आहे वरच्या साईडने आणि दंड घेर पण आपल्याला जितकं आहे तितकं घेऊन घ्यायचं आहे आणि इकडनं 2 इंचावर डाऊन करायचं आहे. त्यानंतर दंड घेर घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंचावर आणि 2 इंच ॲड करायचे आहे शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आपल्याला फिशला जसा आकार देतो ना तसा आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला आणि कटिंग करून घ्यायची आहे. संपूर्ण तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की बघा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching my video. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हासाठी घेऊन येत असते, तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मी ब्लाऊजचा मेन फॅब्रिक घेतलेला आहे. आधी आपण अस्तर कटिंग केला होता, याच्यावर मी संपूर्ण पार्ट वगैरे ठेवून कटिंग करून घेत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला पण नक्की प्रेस करा. तर मी अशी कटिंग करून घेत आहे, बघू शकता तुम्ही.